सोडे घेताय तर आपल्या कोळी माणसाकडून घ्या. हे बघा, एकदम कोलंबीचे ओरिजिनल सुके सोडे. हसायला दुनिया आहे मित्रांनो, पण पोसायला येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कोणतंच काम करताना लाज बाळगू नका. काय नाही, कोणाला काही स्पष्टीकरण देऊन उपयोग नाही. आपला काम आपण मेहनतीने करत राहायचा. बाकी लोक जे काय बोलतील ते बिंदास बोलू दे, आपल्याला काही फरक नाही पडत. आणि आपली पहिलीच बोनी झाली, ते बोनीचे पैसे लक्ष्मी लक्ष्मीच्या हातात. <laughs> शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे ते म्हणजे गणेश जयंती आणि वाजलेत ते म्हणजे सकाळचे 8:30, 8:45 झालेत. आणि आम्ही निघतोय ते म्हणजे आता बाप्पाच्या दर्शनाला. काय चालू करिश्मा आपण आता?
चौलला.
चौलला चाललोय. आमच्या घरापासूनच 7 ते 8 किलोमीटर अंतरावर गणपती बाप्पाचं एक सुंदर असं मंदिर आहे. तर तिथे जाऊन अगोदर बाप्पाचं आपण दर्शन घेऊ. आणि आज आपला दिवसभराचा रुटीन एकदम खतरनाक बिझी असणार आहे, कारण की आज आहे तो म्हणजे सॅटर्डे, उद्या संडे. आणि सॅटर्डे संडे तुम्हाला जसं की माहीत आहे, आपला स्टॉल असतो मेन रोडच्या बाजूलाच. तर आपल्याला स्टॉलवर पण जायचं आहे. बाप्पाचं दर्शन करून आल्यानंतर मला जेवण पण करायचं आहे.
हो, जेवण.
<laughs> तिला जेवण करायचं आहे, कारण की आपल्याला स्टॉलवर जायचं आहे नाही. तर चला बाप्पाच्या दर्शनाला जाऊ.
चल.
चला. आणि येते का कालूला सकाळ सकाळ जे फोकलेलो आहे ते चीप बसलोय. आणि सकाळ सकाळचा नजारा मित्रांनो आपल्या घरासमोरचा, एकदम शांत वातावरण आहे आजचं. चला,
चला.
करिश्मा पण रेडी आहे, कंटाळली जराशी. <laughs> मावरा बिवरा काढून ठेवलाच नाही सगळा.
सगळं ठेवलं.
काल रात्रीच आम्ही सगळी तयारी करून ठेवली, कारण की बोलो सकाळी मंदिरात जाऊन येऊ, त्याच्यानंतर आपल्या धंद्याला सुरुवात करू. तर चालव गाडी, धर चावी घे.
उद्या बसा डब्बल
तुझे पाय पोचताना कधी कधी बुलेटवरशी. देख देख, बसून ते देख हो नार, देख बसून देख.
पोचता माझ्या पोचता ना हो. मी नाही.
देवाचं दर्शन घेऊन जायला आणि आता ही देख <laughs> प्रसाद घ्यायला तुपली प्रसाद रेला एक बाजूला, हिला जेवल्यावर खायला लागते ते सांगी नाही ती.
प्रसाद घेतो.
काय काय घेतलास?
दुधी हलवा आणि सुतारफणी. हो घ्या चला पटापट, टाइम झालोय.
आपल्या लोकेशनवर पोचलो येऊन आणि आल्या आल्या सगळ्यात अगोदर करिश्मा इथे झाडू मारून घेतो, कारण की इथे झाडांची पानं वगैरे पडलेली असतात, कचरा असतो थोडाफार, तो साफ करतो आणि त्याच्यानंतर लगेच आपण स्टॉल लावायची सुरुवात करू.
करा करा पटापट करा.
फुलजा सिम सिम. आज जरा आपला स्टॉल लेट लागते त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. हे आवरूसच कसं काय नाही याला लाज होय.
ती दांडी आहे दुसरी. हे बघा आमच्या कोरलई काशीद रस्त्यावर आम्ही इथे बसतो मेन रोडला. कोरलई पासून फक्त 2 मिनिटं अंतरावर आहे हे काशीद रोडला.
आणि जेव्हा आम्ही स्टॉल लावला ना तेव्हा दुसरी तिसरी लोक नाही, आपलीच लोक काय आहेत ती मला बोलली, अरे विनायक काय बोलते रस्त्यावर, बोलते मावरा विकायला बसतोस, बोलते एवढा मोठा युट्यूबर आहेस, बोलते तुला लाज नाही का वाटे, बोलते मावरा विकायला बसतेस ते. आता काय बोलू त्यांना, काय नाही, कोणाला काही स्पष्टीकरण देऊन उपयोग नाही.
मग काय सांगायचं त्यांना?
आपला काम आपण मेहनतीने करत राहायचा, बाकी लोक जे काय बोलतील ते बिंदास बोलू दे, आपल्याला काय फरक नाही पडत. आणि तुम्ही जे गेल्या व्हिडिओला चांगले चांगले कमेंट केलेत ना, ते कमेंट वाचून आम्ही एवढे मोटिवेट झालो ना की आम्हाला अजून काय नाही काहीतरी नवीन बिझनेसच्या आयडिया आल्यात तुमच्यापासून. ज्यांनी ज्यांनी गेल्या व्हिडिओला कमेंट केलात ना त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलात व्हिडिओला त्या आणि खूप खूप चांगल्या चांगल्या कमेंट केल्यात, त्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो, आपला स्टॉल लावून झालाय आणि आपल्या स्टॉलचा लोकेशन सांगायचं झालं ना तर काशीद बीचला जो रोड जातो ना त्याच मेन रोडच्या उजव्या बाजूला आपला स्टॉल लागलेला दिसेल तुम्हाला. ही बघा हायलाईट कलरची छत्री आहे. तर आता दाखवतो आपल्या स्टॉलला कोणते कोणते सुके मासे आहेत. चला सगळ्यात अगोदर सुरुवात करू तो म्हणजे हा बघा, गेल्या टायमाला ठेवला नव्हता पण आता ठेवला, आपला घरगुती Sodekar बंधू आगरी कोळी मसाला. आणि या बाजूला कट केलेले बोंबील दिसतात मित्रांनो, हे बघा कटिंग करून, आणि असे तुम्हाला पॅकेटमध्ये मिळून जातील जरी तुम्ही स्टॉलवर येताय तरी. पाव किलोचे आणि अर्धा केजीचे पॅकेट. या बाजूला खारवलेली मासली दिसते तुम्हाला, हे बघा खारवलेली ढोमी, खारवलेली सुकी सुरमई आणि खारवलेले पापलेट. आणि या बाजूला सोडेकरांचे ओरिजिनल सुके सोडे, हे बघा मित्रांनो. सोडे घेताय तर आपल्या कोळी माणसाकडून घ्या, हे बघा एकदम कोलंबीचे ओरिजिनल सुके सोडे. सोडे कसे आहेत करिश्मा?
ओरिजिनल 100%
आणि असे तुम्हाला सोडे कुठेच मिळणार नाही, ही गॅरंटी मी देतो. हे बघा एकदम फ्रेश.
फ्रेश एकदम, कालचे आज विकतो.
आणि या बाजूला आहे ती म्हणजे कर्दी, कर्दी पण तुम्हाला पॅकेटमध्ये मिळून जाईल, पाव किलो अर्धा किलो. आणि या बाजूला आहे तो म्हणजे जवला, आपला डोलीचा जवला आहे, डोलीचा कालच आलेला. तर चला स्टॉल लागलाय, आता बसू मस्तपैकी खुर्चीमध्ये. गणेश जयंतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून. आणि मित्रांनो 11:30 वाजता आज उशीर झाला स्टॉल लावायला, स्टॉल लावलाय आणि आंब्याच्या झाडाखाली मस्तपैकी वारा खात थांबलोय आम्ही. आणि मित्रांनो गेल्या व्हिडिओला ज्या चांगल्या चांगल्या कमेंट आलेल्या, आम्हाला मोटिवेट करणाऱ्या कमेंट, त्या आम्ही तुम्हाला वाचून दाखवतो आता. करिश्मा पहिलीच कमेंट वाच.
एक चॅनल नेम आहे गॅटमॅट करून, तर सरांनी खूप सुंदर अशी कमेंट केली. सर ते ब्राह्मण आहेत, ते म्हणतात की मी ब्राह्मण आहे, मांस मच्छी खात नाही, पण तरुण माणसांनी तुमचा आदर्श घ्यावा व लाज न बाळगता कष्ट करावेत. आपल्या व्यवसायाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आपली प्रगती ब्लॉग वर टाकत चला, जेणेकरून इतरांना प्रेरणा मिळेल.
Thank you so much.
Thank you so much sir, खूप छान अशी कमेंट करून आम्हाला मोटिवेट केलं.
त्यानंतरची कमेंट वाच करिश्मा.
त्यानंतरची कमेंट केली ती म्हणजे कोकणी प्रथमेश सरांनी. तर त्यांनी कमेंट अशी केली की तुझ्यासारखा मराठी माणूस न लाज बाळगता असेल तर खूप मोठा होईल, दादा ग्रेट आहेस तू.
Thank you so much.
Thank you so much Konkani Prathamesh sir.
आणखीन
आणखीन आहेत ते म्हणजे स्वप्नील कदम सर, कोणता पण व्यवसाय मेहनत करून आणि प्रामाणिकपणाने केल्यास यश नक्कीच भेटेल, अभिनंदन.
ही गोष्ट खरीच आहे मित्रांनो, कोणता पण व्यवसाय करा पण तो प्रामाणिकपणे करा. Thank you so much, एवढ्या एवढ्या चांगल्या चांगल्या कमेंट करता तुम्ही आम्हाला. त्याच्यानंतरची कमेंट
त्याच्यानंतर आहेत ते म्हणजे Geeta Mhatre ma'am.
Geeta Mhatre ma'am.
काम कोणतंही असो, कोणत्याही कामाला लाज नसते, हे कष्ट आपले आहेत, हसायला सगळे असतात, पोसायला कोण नसते.
बरोबर, हसायला दुनिया आहे मित्रांनो पण पोसायला येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कोणतंच काम करताना लाज बाळगू नका.
आयुष्य तुम्हाला काढायचं आहे पुढचं, लोक येणार नाही तुम्हाला मदत करायला. आता त्याच्यानंतरचे कमेंट मी वाचतो. संजोग सरांनी कमेंट केली आपल्यासाठी, कोणताही व्यवसाय छोटा किंवा मोठा नसतो, सुरुवात केली की यश नक्की मिळतो, अनुभवातून शिकायला मिळते, नोकरीपेक्षा कोणत्याही व्यवसायात उतरा, फायदाच फायदा होईल. Thank you so much Sanjog sir. आणि त्याच्यानंतरची कमेंट केली ते म्हणजे संजय ब्लॉग, भावा खूप मोठा हो, तुला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. ज्यांना मच्छीमधला काही माहीत नाही असे यूट्यूबर पण तुझी कॉपी करायला लागले आहेत, तुझ्याच बरोबरचे भावा, पण सांभाळून दोस्ती कर, आपलीच लोक आपल्यावरती जाऊ देत नाही. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. खूप चांगली कमेंट केलीत, पण ठीक आहे, ज्याची त्याची मर्जी असते मित्रांनो, आपण काय कोणाला बोलू शकत नाही. त्यांची मेहनत ते करतात, आपली मेहनत आपण करत राहायचं. पण कमेंट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि त्याच्यानंतरची कमेंट केली ते म्हणजे जय बुरांडे सरांनी, करिश्मा आणि विनायक जिद्द सोडू नका, गाव हसायला येत असतो, पोसायला येत नसतो, एकविराई तुमच्या पाठीशी कायम असेल. Thank you so much. आणि स्नेहल मॅडमनी कमेंट केली आपल्यासाठी, शनिवार रविवारी कस्टमर जास्ती येतील, ऑल the best, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
Thank you ma'am.
Thank you so much. त्याच्यानंतरची कमेंट आहे ती म्हणजे विलास मडवी सरांनी आपल्याला एक आयडिया दिली, तुमचे व्लॉगचे बॅनर लावा तुमच्या स्टॉलच्या आजूबाजूला, तुमच्या मेहनतीचा फायदा करून घ्या, तुमचे चॅनल जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यापेक्षा जास्त लोक तुमच्या चॅनलला ओळखतात, तर नक्की बॅनर लावा. Thank you so much. आणि मित्रांनो कमेंट एवढ्या आहेत ना की सर्व कमेंट आपण एका व्हिडिओमध्ये वाचून दाखवू शकत नाही, तर राग मानू नका ज्यांचे ज्यांचे आम्ही कमेंट वाचले नाही, पण आम्ही सर्वांचे कमेंट लाईक मारलेले आहेत आणि वाचलेले पण आहेत. सो जेवढ्या लोकांनी आम्हाला कमेंट केले त्यांचे मनापासून धन्यवाद.
Thank you सगळ्यांना. सगळ्यांपासूनच आम्ही खूप मोटिवेट झालोय.
ओके, आता आपण बसलोय, आता तू नुसती टाइमपास करू नको, ऑनलाईन ऑर्डर घे.
हो, ऑनलाईन ऑर्डर्स पण घ्यायचे आहेत, ते विसरूनच गेलो.
<laughs> करिश्मा ऑनलाईन ऑर्डर घेते आणि कस्टमर आल्यावर मी कस्टमर हँडल करतो. आणि मित्रांनो सकाळी आपण 11:30 वाजता बसलो आणि कस्टमर, काय नाव तुमचं आई?
उज्ज्वला केदारे.
आणि तुम्ही ठाण्याचे ना?
केदारे, हो.
आणि तुमचा पण युट्यूब चॅनल आहे ना? काय नाव तुमच्या चॅनलचं?
नेहा जगताप.
ओके, नक्की आम्ही बघू आणि सबस्क्राईब करू.
Thank you, thank you.
Thank you so much. आणखीन काय लागलं तर तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. चला धन्यवाद. चालेल चालेल. आणि दादांनी आपल्याजवळ ना मसाले घेतले आणि सोडे घेतले. So thank you so much Thanekar. आणि आपली पहिलीच बोनी झाली, ते बोनीचे पैसे लक्ष्मी लक्ष्मीच्या हातात. <laughs>
काय मसाला असेल गेलो.
हो, तू फोनवर बोलत होतीस. मसालो आणि सोडे पण गेले आपले, पाव किलो सोडे आणि पाव किलो मसाला गेला. आणि तुम्हाला पण जर आपला आगरी कोली मसाला मागवायचा असेल मित्रांनो, ते स्क्रीनवर नंबर दिलाय, त्या नंबरवर फक्त हाय टाका, तुम्हाला सगळे डिटेल्स मिळून जातील. आणि मसाल्यासोबत तुम्ही पाहिजे ते मावरा ऑनलाईन घर बसल्या मागवू शकता हो.
हे बघा, मला भूक लागली तर काहीतरी खायला आणायला चाललेत. ओ सावकाश जा.
काय आणलं? केक.
शेवटचे 2 पेस्ट्री राहिलेले ते पण शॉपमध्ये.
काय बोलतो?
आणि आणलाय ते म्हणजे
अय्या,
बायकोसाठी काय आणलाय?
काय आणलं?
काय आणलाय?
केक.
केक नाही, पेस्ट्री आहे.
त्यालाच केक बोलतो. वाव, मस्त आहे.
ये धर.
<laughs>
एक तुला एक मना, तू खा मी खा.
चालेल, तू खा मी खा.
<laughs>
कसे खाशील?
धर घ्या, खायचं टाइमपास नको करू, पटापट धर.
Thank you, मला भूक लागलेली.
वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे 4:30 आणि कस्टमर आपल्या जवळून मावरा घेऊन चाललेत. आणि आज बऱ्यापैकी कस्टमर आलेत. अर्धे कस्टमर आले, त्यांना बोललो तुमचा एक युट्यूबला थोडासा शॉर्ट घेऊ का, तर बरेचसे लोक बोलतात नको, कोण कोण लाजतात, कोण कोण कपल येतात, <laughs> त्यांना व्हिडिओमध्ये दाखवायला लाज वाटते, घाबरतील नाही नाही ते <laughs> घराबिरा देखला मग व्हिडिओतला.
घाबरतीन काय चिपा, काय पण नको बोलू.
चला 6 वाजायला आलेत, आता आवराआवरी चालू करूया आपली. चला वाजले ते म्हणजे 6:30 आणि आता सर्व आपण मच्छी आहे ना ती भरून घेऊ. काळोख व्हायची सुरुवात झाली आता. चला रे मावऱ्यानो, टोपल्यात चला. करिश्मा बरे आले नाही तरी आज कस्टमर,
राहिलो धंदो जरासं.
काय बोलतेस काय? चला सर्व भराभर करून घेऊ आता. आणि मित्रांनो कोण काय बोलते ना त्याच्याजवळ लक्ष देत बसायचा नाही, आपला काम आपण करत राहायचा. आणि येते का घरा आयल्या आयल्या करिश्मा जेवणाच्या तयारीला लागली, जेवण करते. आणि मी सगळ्यात महत्त्वाचा वाटा देईन म्हणजे माझ्या बायकोला thank you so much, कारण की ती माझ्या प्रत्येक मेहनतीमध्ये हातभार लावत असते. So thank you so much बायको.
तुला काय सगळेच लावतात बायको.
<laughs> तू जास्ती लावतेस पण.
असं
चल कर जेवण बनव.
मजा वाटली म्हणा.
काय बनवतेस जेवायला, काय बनवतेस
ज्याला बनवते बघते काहीतरी मुगाच्या डाळीची भजी बनवते.
आज? व्हेज, आज व्हेज आहे. आज आमचे खतरनाक हाल झाले, कारण की आज रिक्षावाला आमचा जो दादा होता ना तो पण भाड्याला गेलेला आणि जेवढे पण रिक्षावाले होते ते आज गणपती बाप्पाचा दिवस असल्यामुळे सर्व बिझी होते रिक्षावाले.
चिनू
आम्ही 4 राऊंड मारले आणि सर्व सामान आहे तो बाईकवरच आणला आपल्या बुलेटवर. आणि आजचा दिवस खतरनाक गेला आणि मजा पण आली. <laughs> कसा वाटला?
मजा आली, मस्त वाटलं.
नेहमीप्रमाणे मस्त. तर छान छान कमेंट करा आमच्यासाठी आणि जर काय ॲडवाईज असतील तर आम्हाला नक्की शेअर करा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला स्क्रीनवर माझा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, जर तुम्हाला आमच्याकडून ऑनलाईन घरबसल्या मच्छी मागवायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर फक्त हाय टाका, बाकीचे डिटेल्स सर्व तुम्हाला मिळून जातील. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय आगरी कोळी. मेहनत करत राहा, फळ नक्की भेटणार.